भावाला फोन केला तरी यायचा पत्त्या नाही बाबा. शी बाबा, कसले रस्ते ते, तर पावसामुळं काही रस्ता पण राहिला नाही, तरी अजून पत्त्या नाही ह्याचा. मला चलत यायला लावले किती लांब. बापरे, आता गाडी आली, अंगावर पाणी उडत बसले. याला म्हटलं तर न्यायचं पण नाही हा घरी.
मग मॅडम
काय घरी चालले?
इकडं कुठं? तिथं मला पण दिसतंय घरी चालली.
हा मग,
कुठं गेलती ना शिकायला, कुठं पुण्याला काय कुठं?
हा मग आता सुट्ट्याला येऊ नाही का गावाकडं?
नाही यावं ना, पण आम्हाला नाही धोबाड दाखवा असं.
तुला मी दाखवते ते काय थोबाड, तू रस्ते हिंडतो त्याच्यामुळे तुला दिसलं असं. नीट बोलायचं.
मग तेवढंच काम आहे रस्ते हिंडायचं.
दुसरं काय काम करतोस तू?
अजून तोरा गेला नाही का तुझा?
हा तुझा पण तसलाच आहे, चुकायचं तर चुकायचं, वरून असं वर तोंड करून बोलायचं पण.
हम्म. हम्म हम्म. आणि काय चुकलो मी?
काय चुकलंय स्वतःच्या मनाला विचार ना.
मग नाही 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 नाही, आमचीच चुका दिसणार. बरं ती जाऊ दे, इकडं कुठं चालली चलत?
आता घरी चालले म्हणते तर
अरे मग चलत.
जाऊ दे मग, आलास तर सोड मग घरात. आता भावाला बोलवलं होतं पण तो आला नाही.
आता तुझी लायकी पण नाही माझ्या गाडी बसायची, माहिती का?
माझी लायकी काढायची नाही, मी नीट सांगते.
हम्म.
हा जा मग तुझं तू कशाला अडवलं कशाला?
अरे तू फक्त शिक्षणाच्या नावाखाली एखाद्याला सोडू शकते, एखाद्याच्या आयुष्यात वाटोळ करू शकतो, दुसरं काही नाही.
काय नाही काय नाही, तूच घरी गावाकडे बसलाय. गावाकडे बसण्यापेक्षा जर शिकला असतं तर माझ्यासोबत जरा काहीतरी झालं असतं ना कल्याण.
हम्म. काय केलं असतं तू? काय करते असं शिकून? काय करते?
काय करते म्हणजे उद्या काय तर जॉब लागल ना मला.
नाही नाही, काय करते सांग ना. कितीचं लागन?
कितीच लागन म्हणजे किती कसं लागन?
कितीचं लागन सांग ना.
माझं आयुष्य निघन असं तर निघणच ना, असं तर लागणच ना.
अरे इथं डाळिंब आहे 25 एकर हो का, आता गाडी भरून चालली तिकडेच चाललोय.
कर तू, कर तू शेतीच कर.
कोट्याने पैसे येणार आहे आता. आणि त्या पलीकडल्या वावरातून ही हायवे गेलेला आहे.
हा ना.
हम्म. अरे तुला सांगतो ना, तुझ्यासारखी असे ना ते डाळिंब काढायचं आमच्या इथं शिकलेली.
जायचं ना मग त्यांनाच बोलायचं, मला माझ्यासोबत कशाला बोलायला थांबलाय मग?
अरे मला वाटलं बदलला असेल स्वभाव, मला पण काही लय हवस नाही तुझ्या बरोबर बोलायची.
बदलला असं म्हणजे बदलला म्हणजे काय वाईटच नव्हते आधीपासून, समजलं का? मी तर तुला तुझ्यासाठीच म्हणत होते ना की जाऊ म्हणून आपण ऍडमिशन घेऊ दोघं सोबत कॉलेजला.
नाही नाही लय. हा हा हा, नाही नाही नाही.
बसला इथंच गावाकडे.
हा तिकडे करून हिकडलं टाकते सगळं पडीक पाडून.
काय पडीक पाडून घरचे असतीलच ना थोडंफार बघायला मागं पुढं.
घरच्यांनाच करायला लावायचं मग, शिकायला लाव घरच्यांना, त्याला काय होतंय तेव्हा.
हे बघ ना, तुला आधी काय समजलंय माझं बोलणं ना आता समजणार, त्याच्यामुळे तू कशाला माझ्या नादी लागतो? सोडतोय का ते सांग.
नाही सोडित जा कपली तू निघ.
हा ठीक आहे, जाऊ दे, मी जाते माझी. नीट बोल. हे काय निगन फिक असलं निगन फिक बोलायचं नाही, समजलं का?
तुला काय नीट बोलून पण तुला काय फायदा नाही आणि काहीच नाही.
हा तुला पोरींसोबत कसं बोलायचं हेच कळत नाही ऋषी, माहिती का?
हा हा, नाही नाही नाही, मला कसं कळत?
जरा थोडस प्रेमाने बोललं तर काय होईल का तुला?
नाही नाही, प्रेमाने बोलून काय होतं सांग, काय होतं?
काय होतं म्हणजे
मी सगळं बोलून बघितलं, प्रेमाने बोललो, रागाने बोललो, लाडाने बोललो, तुला काही कळत नाही माझं, त्याच्यामुळे.
आपण ठीक आहे नाही पडलं एखादा शब्द, तुला तरी कुठं कळतं माझे काही बोलणं?
नाही कळत ना, मी कालच जन्मलोय, मला कसं कळन?
हो नाहीच कळत तुला. तुला समजून घ्यायचं म्हणजे म्हणलं ना तो घेतच नाही, आणि तुला असं वाटतं सगळ्यांनी पुढच्यांनी समजून घ्या, तू कधी नाही घेणार आहे का नाही?
हम्म. हम्म. नाही नाही, मला नाही घेत, मी कधीच नाही समजून घेत, मला कुठं म्हण येताव समजून घ्यायला.
नाहीच आहे, दगडाचा आहे तू, दगडाचा.
दगडाचाच आहे मी.
हा हायच.
तुलाही वाढली.
काय?
हो, हातावर नावन फिवन.
हा मग काय?
दुसरा बघितला वाटतं.
हा बघितलं ना, आज तेच धंदे आहेत मला चार पाच बघायचे, तुझ्यासारखी थोडी आहे का नाही?
हा, ती त्यासाठी सोडलेलं दिसतंय नाही का? फक्त शिक्षणाचं कारण होतं एक, पुढं घालायचं.
नीट बोलायचं काय? हा शिक्षणाचं कारण होतं. हे बघ, माझ्या ना डोक्यात फक्त शिक्षण होतं माहिती का, मला शिकायचं होतं आणि काहीतरी करून दाखवायचं होतं, तुझ्यासारखं नाही माझ्या डोक्यात काही पण.
मग असलं पेनने नावन फिवन काढायला.
पेन काय संबंध आहे, नावच बिवाच काय, माझ्या बापाचं नाव येते, नीट बोलायचं.
बापाचं नाव आहे.
कायम तू संशय खाण्यातच गेलाय, त्याच्यामुळे तुझ्या.
अरे विषय संशयाचा नाहीच.
हा मग
मग कोण शिक्षणासाठी सोडतं का?
शिक्षणाचा मी काय म्हणते, तू पण शिक्षण केलं असतं तर आपण दोघं आज सोबत असतो ना. तू बसला गावाकडं.
असतो ना. अरे आज पण तुझ्या शिक्षणासारखा ना कितीकच पैसा येऊ शकतो मला इथं.
ठीक आहे, तू पैसा कमव, तुला जसं कमवायचं तसं, मला शिकायचंय, मला संपला विषय, निघते मी.
तू कायच निघते, मीच जातो.
जा मग.
तोंड बघायचं सुद्धा हे नाही राहिलं.
हा जा जा. हा जा. अजिबात अक्कल नाही ह्याला, पहिली पण नव्हती आता पण नाही. कसं ह्या रस्त्यात माणूस कसं एकटं चाललेत, कसं सोडावं, माणुसकी पण नाही. शी बाबा, असल्या पोराच्या नादी लागणं चुकीचं होतं माझं.